सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बेशिस्त रिक्षा चालक आणि बेशिस्त सिटी बस चालकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे यांना केलेली आहे. निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आलेली आहे. नाशिक शहरातील महत्त्वाच्या गर्दीच्या ठिकाणी बेशिस्त रिक्षाचालक आणि सिटी बस चालक नियमांचं उल्लंघन करतात, उलट नागरिकांसोबत हुज्जत घालतात, त्यांच्याशी वाद घालतात. वाहतुकीच्या नियमांचं पालन करत नसल्यानं अशांवर कठोर कारवाई करून त्यांचा परवाना रद्द करावा असं निवेदन अंबादास खैरे यांनी दिलेलं आहे.
आज आम्ही राष्ट्रवादी युवक congress नाशिक शहराच्या वतीने सहाय्यक आयुक्त बडे मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या एक महिन्याभरापासून रिक्षा चालकांची जी मजुरी चाललेली आहे नाशिक शहरामध्ये, त्याच्या विरोधात कारवाई ही नाशिक शहरामध्ये वाहतूक शाखेच्या वतीने करतात, पण ती कारवाई ही अखंडित कायमस्वरूपी होत राहावी. त्याचबरोबर सिटीलिंकचे वाहतूक चालक जे आहे ते देखील शहरातील अनेक ठिकाणी मजुरी करताना दिसतात, त्यांच्यावर देखील आपण कारवाई करावी यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे.
यावेळी अमोल नाईक, मुकेश शेवाळे, विशाल डोके, विकास सोनवणे, बादल कर्डक, संतोष भुजबळ, संदीप गांगुर्डे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.